नमस्कार, मी राजेंद्र वसंतराव मराठे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. इंग्रजीसाठी एक minute, one minute for English. English grammar. How to use so remove because. वाक्यात so कसे वापरायचे? बिकॉजला काढून टाका. ह्या शैक्षणिक व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे. ह्या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ रिलीज होताच आपल्याला सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळावे, व्हिडिओ पाहता यावे यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर म्हणजे घंटेच्या चित्रावर क्लिक करा. ऑल म्हणजे सर्व हा पर्याय निवडा, म्हणजे सर्वात आधी आपणास या चॅनलवरील व्हिडिओ पाहता येतील. आता व्हिडिओ सुरू करूया. How to use so remove because. वाक्यात so कसे वापरायचे? बिकॉजला काढून टाका. दिलेले वाक्य: Shravani studied well because she wanted good marks. श्रावणीने चांगला अभ्यास केला कारण तिला चांगले मार्क्स हवे होते. या ठिकाणी so वापरताना because काढून टाकावे आणि दोन वाक्यांशांच्या क्रमात अदलाबदल करावी. अशा दोन्ही वाक्यांशांना दोन independent clauses म्हणतात, म्हणजेच ते दोन स्वतंत्र वाक्यांश असतात. तसेच because किंवा so यांनी जोडलेल्या दोनही वाक्यांना compound sentences म्हणजेच संयुक्त वाक्ये असे मानतात. तयार होणारे वाक्य: Shravani wanted good marks, so she studied well. श्रावणीला चांगले मार्क्स हवे होते म्हणून तिने चांगला अभ्यास केला. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, कॉमेंट, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा. जवळच्यांना सांगा. धन्यवाद. Thank you.